हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना इंगळे, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं मनाभावापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज आप मी तुमच्यासाठी एकदम सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि एकदम हेल्दी, लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत सर्व आवडीने खातील. नक्की ही रेसिपी तुम्ही बनवून बघा. तुम्ही जर माझ्या इंस्टाला अजूनपर्यंत फॉलो जर नाही केलं असेल तर प्लीज फॉलो करा. क्री स्क्रीनवर त्याची लिंक असणार, डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक असणार, अर्चना लाईफस्टाईल ब्लॉग, त्याची लिंक देणार आहे डिस्क्रिप्शन, तिथे जाऊन चेकआउट करा. वेळ न गमावता पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. चला मग मी साहित्य काय काय घेतले हे सर्वप्रथम तुम्हाला दाखवते.
इथं बघू शकता मी लाल तिखट घेतलेलं आहे, जिरे पावडर घेतलेली आहे, हे धने पावडर आहे इथं साईडला ठेवलेले आहे ते, आणि हे मेथीची भाजी, कोथिंबीर, पांढरे तीळ, कसुरी मेथी, लाल तिखट, हळद, मिरची, आलं लसूणची पेस्ट आहे मस्त छानपैकी केलेली, आधीच करेल होती माझ्या घरी, तेच घेतली मी. इथं चवीनुसार मीठ, दही आणि सॉरी बेसन आणि गव्हाचं पीठ आणि तेल. चला मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी याच्यामध्ये टाकणार आहे मेथीची भाजी, छानपैकी धुवून बारीक कापून घेतलेली आहे मी. याच्यानंतर जाणार आहे कोथिंबीर, कोथिंबीर मस्त धुवून बारीक कापून घेतलेली आहे. गव्हाचं पीठ लागेल तेवढं घेऊ आपण गव्हाचं पीठ, बेसन, आपले मसाले, दही. तुमच्याकडे जर ओवा असेल तर नक्कीच घाला, ओवा जर घातला ना अप्रतिम आहे आणि शरीरासाठी ओवा पण छान असतं. आता छानपैकी याला मस्त मी मळून घेणार आहे, पहिले मिक्स करून घेणार आहे असं. गव्हाचं पीठ आहे ते मी टाकणार आहे ह्याच्यात.
मस्त चपातीला आपण मळतो तसं मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. इथं बघू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे. आणि याच्यावर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं आता तेल. बघू शकता छानपैकी मळलेलं आहे. इथे मी तेल टाकलेलं आहे, छानपैकी तेल टाकून मस्त असं मळून घेणार आहे मस्त घट्टसर. बघू शकता तुम्ही. आता मी याला धाक झाकून दहा मिनटं असंच ठेवणार आहे. दहा मिनटात असंच झाकून ठेवणार आहे.
इथं माझं पीठ मस्त मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त मळून झालेलं आहे. तेल घेतलेलं आहे. आता सुक्कं पीठ घेऊन मस्त याचा पराठा लाटून घेणार. प्रथम मी याचे गोळे करून घेणार आहे. दोन तीन गोळे करून घेतो. तुम्हाला जसं पराठा लागते तसे तुम्ही गोळे करू शकता. मी एवढा अशा प्रकारे मी तीन गोळे करून घेतले. चला आपण आता पराठा लाटू.
छोटासा उंडा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी लाटून घेत आहे आणि याला आतमध्ये मस्त असं तेल लावून अशी फोल्ड करून जेवढं तुम्हाला पातळ लागेल तेवढं तुम्ही याचा चपाती लाटू शकता. तुम्ही सर्कलमध्ये पण परोठे करू शकता याचे, म्हणजे हे पराठा तुम्हाला जसा आकार लागेल तसा तुम्ही करू शकता, असं काहीच नाही. बघू शकता अशा प्रकारे केलेला आहे मी. तवा आपला छानपैकी तापलेला आहे, बघू शकता तुम्ही.
असं मस्त वरून तेल लावून मस्त याला शेकून घ्यायचं आहे. गॅस मी थोडासा फास्ट केलेला आहे. अशा प्रकारे मी सर्व पराठे बनवून घेणार आहे. इथं आपले सर्व पराठे रेडी आहेत, बघू शकता तुम्ही, आणि एकदम अप्रतिम झालेले आहे. दोन दिवसात दोन दिवस मलमल राहणार आहेत आपले पराठे, खूप छान झालेले आहेत. तर माझे सर्व पराठे असे रेडी आहेत, बघू शकता तुम्ही. चला आपण आता खाऊन बघू. पराठे, मेथीचे पराठे आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि त्याच्यावर तेल, अरे रे रे आ अप्रतिम ते चव लागते, गावाकडची आठवण येते. चला मग, झणझणीत ठेचा आणि मेथीचा पराठा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. माझं व्हिडिओ टायमातून टाईम काढल्या पाहिल्याबद्दल त्याच्यासाठी मनाभावापासून thank you. चला तर पुन्हा भेटू अशाच रेसिपी संगती. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा, मजेत राहा.